रेडी.
अगं, तुझे दाखवणार होतीस ते कुठे आहे?
अगं हो हो हो, चल दाखवते मी तुम्हाला. चल तर हे बघा, हे इथे आम्ही स्नेहा प्रोडक्ट सॅनिटरी नॅपकिन बनवतो. ह्याची मशीन वगैरे आहे इथे बघा. अशी व्यवस्था आमच्या मॅडमनी केलेली आहे आणि इथे आम्ही सगळेच बनवतो आणि स्वस्तात मस्त. आणि हो, फक्त 30 रुपयाला एक पॉकेट.
अरे वा, खूप छान.
अगं, खरंच खूप छान आहे. हे मी माझ्या मैत्रिणींना पण सांगेन.
आणि हो, हे जे सॅनिटरी नॅपकिन आहे ते आपण प्रवासात सुद्धा यूज करू शकतो. त्याच्यात काहीही त्रास होत नाही आणि त्याच्यात कामही करू शकतो.
अगं, खूप छान. हे मी माझ्या मैत्रिणींना पण सांगेन.